नमस्कार, माझे नाव सूर्यवंशी अंजली आहे. मी 2024-25मध्ये इथून पासआउट झाले. तर मी कांबळे सरांबद्दल थोडं बोलू इच्छिते की कांबळे सर हे खूप प्रेमळ होते आणि आम्हाला असं वाटतच नव्हतं की ते आमचे सर होते, कारण ते वडिलांसारखं मार्गदर्शन करायचे. प्रत्येक दुःखामध्ये आम्हाला सांगायचे, असं करा, असं करू नका. मग त्यांच्या प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक वळणाला आम्हाला त्यांची सोबत होती. आणि नंतर मग कांबळे सर इतिहास शिकवत होते आम्हाला. पण इतिहास म्हणलं की सगळ्यांना असा बोर बोर विषय वाटते, पण आम्हाला असं वाटलंच नाही की सर आम्हाला इतिहास शिकवत होते. जसं ती एखादी गोष्ट सांगत होते आणि असं वाटायचं की आता सध्या ती सातत्यात घडलेली गोष्ट आहे आणि ती आता झाली जस्ट काही क्षणापूर्वी, त्याच्यामुळे ते आम्हाला कधी वाटलंच नाही त्यांनी आम्हाला इतिहास शिकवले. इतकं छान आणि इतकं सुंदर वर्णन करत होते की इतिहास असल्याची आम्हाला जाणीवच वाटत नव्हती. असं ते प्रेझेंट काळ असल्यासारखं वाटत होतं आम्हाला. आणि मराठीमध्ये मराठी आणि मराठी कधी शिकवले होते, मराठीमध्ये ती भाषा व्याकरण वगैरे शिकवायचे. मग ते असं वाटलंच, म्हणजे असं म्हणतात की मराठी ही जड भाषा आहे, समजत नाही, कारण त्याचा अर्थ कित्येक निघतो. पण सरांनी आम्हाला इतकी सुंदर मराठी शिकवले की आम्ही असं आई कसं शिकवते आपल्याला लहानपणी मराठी बोलायला, तसं आम्हाला सरांनी मराठी बोलायला शिकवले. सरांचं एवढं मार्गदर्शन सुंदर होतं की आम्हाला आता भावना आमच्या आवरत नाहीत सरांबद्दल सांगायला. सर ही खरंच खूप छान शिकवलेत आम्हाला. आता आम्ही गेल्या वर्षीच इथून म्हणजे या शाळेतून पासआउट झालो आहोत, पण तरी आम्हाला सरांनी बोलवले याचा खूप आनंद वाटतोय आणि सरांबद्दल भावना ह्या खूप आतुर झाल्या आहेत.
माझं नाव प्रांजली शरद सूर्यवंशी. मी इयत्ता 9वी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव किशनराव पाटील विद्यालय, झरी खुर्द. कांबळे सर दोन विषय शिकवत होते, मराठी आणि इतिहास. ते इतिहासाव्यतिरिक्त आणखीन काही शिकवत होते. मार्गदर्शनही खूप छान करत होते. त्यांनी ते फार वर्ष या गावामध्ये शिकवत होते. मी या 2 वर्षामध्ये तिथे शिकत होते.
काय सरांचा स्वभाव कसा होता?
सरांचा स्वभाव खूप मयाळू होता. ते कुणालाही प्रेमाने बोलत होते. अभ्यासही तसा करून घेत होते.
आज तुमच्या आज सर तुम्हाला सोडून चाललेत, काय भावना आहे तुमच्या?
खूप दुःख वाटत आहे, सर सोडून जातात.
माझे नाव अर्पिता महेंद्र सूर्यवंशी. माझ्या शाळेचे नाव किशनराव पाटील विद्यालय, झरी खुर्द. सरांचा स्वभाव खूप मयाळू आणि मयाळू होता. सर शिकवताना काहीही मार्गदर्शन चांगले खूप करत होते. सर.
सर जातात आम्हाला सोडून, आम्हाला खूप दुःख वाटत आहे. आमचे इथून पुढचे जीवन कसं, शाळा कशी सुरू होईल हे आम्हाला अवघड वाटत आहे.